चॅनलमध्ये आपले स्वागत एकवीस सप्टेंबर हा जागतिक अल्दामायर दिवस म्हणून साजरा करण्यात येतो हा आस्था फाउंडेशनच्या वतीने व जिल्हा रुग्णालयाच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आला यावेळी स्मृती चाचणी घेण्यात आली यावेळी कार्यक्रमात मनोपचार तज्ञ डॉक्टर जितेंद्र डोंगरे डॉक्टर जगदीश टेकाळे डॉक्टर महेश मरकड व आस्था फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र वैद्य यांची उपस्थिती होती आता सर्ग असं म्हटले हा उतार वयातला आजार आहे ते निघा पासीठ वर्षापूर्वी हा आजार आहे आणि एक काळ असा होता आपण ज्यांवर आपण डोक्यात सण जसं म्हणजे हा उतारमयातला आजार आहे पहिल्या पासष्ट वर्षापूर्वी हा आजार आहे आणि एक काळ असा होता अंजणमध्ये आपण थोड्यातून